Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगाव नर्मदा गोदावरी गंगा मैया कावड यात्रा व पारायण सोहळा संपन्न. कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथील श्री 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 एक हजार आठ धर्मनिष्ठ राजगुरू अनंत विभूषित परिवज्रकाचार्य महाराष्ट्र पीठाधीश्वर महान तपस्वी परमपूज्य महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरीजी महाराज, श्री क्षेत्र मंजूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे आज दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुसरा श्रावण सोमवार निमित्त पायी कावड यात्रा व कलश रोहन पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी घेऊन आल्यानंतर सिद्धेश्वर देवस्थान येथे पूजा अर्चना करून महंत शिवानंदगिरी महाराज यांनी आपल्या वाणीतून सर्व भाविक भक्तांना प्रवचनातून सांगितले. यावेळी सर्व शिष्यमंडळ मायगाव देवी, धामोरी, चासनळी, मंजूर, कारवाडी, वेळापूर, हांडेवाडी पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या प्रवचनाचा लाभ घेतला. बघूया समक्ष महाराज शिवानंदगिरी यांची मुलाखत. कोपर.
अतिप्राचीन असलेलं हे स्थान ज्यावेळेस विंध्याचलला शांत करण्यासाठी विंध्याचल वाढत होता, त्यावेळेस त्या विंध्याचलला शांत करण्यासाठी, थांबवण्यासाठी अगस्त्य ऋषी दक्षिणेत आले आणि त्यांनी विंध्याचलच्या डोक्यावर हात ठेवून त्याची उंची थांबवली आणि त्या ठिकाणून येऊन या ठिकाणी एक अतिशय प्राचीन अशी पुरातन नदी पात्रात गोदावरीच्या धार आहे, त्या ठिकाणी स्नान केलं आणि या सिद्धेश्वराची पूजा केली. हे स्नान अतिप्राचीन आहे. या स्थानाचा जीर्णोद्धार करायच्या वेळेस एका खाली एक सात शिवलिंग निघाले. पुन्हा ते शिवलिंग स्टोन हा दक्षिणेकडून दगड आणलेला आहे, स्टोन आणलेला आहे आणि त्याची कटिंग करून अति उच्च आणि भव्य असं स्थान निर्माण केलेलं आहे. हे शालिवाहन शक ज्यांनी स्थापन केले ते शालिवाहन शका शालिवाहन राजाच्या अगोदर दीडशे ते दोनशे वर्ष मनशूर नावाचा राजाने ह्या गावाची स्थापना केली, म्हणून ह्या गावाचं नाव मंजूर असं झालेलं आहे. असा या स्थानाचा इतिहास आहे. आणि या ठिकाणी आज दुसऱ्या सोमवारी, पहिल्या सोमवारी पांगरी या ठिकाणचे कावड यात्री आले होते. ते दीडशे ते दोनशे संख्येने आले होते आणि आज जवळजवळ पाचशे कावड यात्री या ठिकाणी आले. बहुसंख्येने महिला कलश घेऊन आल्या आणि या सिद्धेश्वरावर जलाभिषेक केला. ही पूजा सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत चालू होती. या स्थानाची महिमा ऐकून लोक दिवसेंदिवस या स्थानाचा आणि मनशांतीसाठी लोकांना अनुभव येतो, म्हणून या स्थानाची दिवसेंदिवस महिमा ही वाढत आहे. हे अतिप्राचीन स्थान सिद्ध लोकांची भूमी आहे. अनेक महात्मे या ठिकाणी होऊन गेलेले आहेत आणि या ठिकाणी अतिशय शांत आणि पवित्र मनाला शांती मिळते, म्हणून या ठिकाणी लोक परमेश्वराची ध्यान पूजा आणि प्रार्थना करतात. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.